Hi friends, welcome back to our YouTube channel. आज आपण एक खूप महत्त्वाचा टॉपिक डिस्कस करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तुम्ही व्हेजिटेरियन आहात, नॉन व्हेजिटेरियन आहात का वेगन आहात हा आहे, कारण आजचा व्हिडिओ त्याच्याशीच रिलेटेड आहे. एका रिसर्चनुसार असे समोर आले होते की 19व्या शतकामध्ये 75% जनता ही प्युअर व्हेजिटेरियन होती, तर फक्त 25% जनता ही नॉन व्हेजिटेरियन होती. परंतु आज जर 21व्या शतकाचा विचार केला तर 75% जनता ही नॉन व्हेजिटेरियन आहे, तर फक्त 25%च जनता ही व्हेजिटेरियन आहे. आणि त्यातसुद्धा फक्त 1% जनता अशी आहे की ती वेगन आहे. म्हणजेच 100 लोकांमागे जर विचार केला तर एक माणूस आपल्याला सापडेल जो वेगन आहे आणि 75 लोक आहेत जे नॉन व्हेजिटेरियन खातात किंवा मिक्स डाएट घेतात व्हेज आणि नॉन व्हेजचा, आणि प्युअर व्हेज फक्त 25% लोक आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण व्हेगन व्हावं, व्हेजिटेरियन व्हावं की नॉन व्हेजिटेरियन व्हावं, हा ज्याचा त्याचा प्रत्येकाचा पर्सनल चॉईस आहे. परंतु आज मी तुम्हाला नॉनव्हेज फूडचे काही फायदे तर त्याचप्रमाणे काही तोटे सांगणार आहे, त्याचप्रमाणे प्युअर व्हेजचे सुद्धा फायदे सांगणार आहे. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो आपल्यासाठी खूप जास्त महत्त्वाचा होणार आहे. ज्या जेवणामध्ये अंडी असेल, मटण असेल, मांस असेल किंवा मग मासे असतील, जे काही प्राण्यांशी रिलेटेड फूड असतं ते खाल्लं जातं, त्याला आपण नॉनव्हेज जेवण असं म्हणतो. तर ज्या जेवणामध्ये फक्त आणि फक्त फ्रूट्स असतील किंवा मग भाज्या असतील, धान्य कडधान्य असतील ते खाल्लं जातं, त्याला आपण प्युअर व्हेज जेवण म्हणतो. आणि त्यातही जर वेगनचा विचार केला तर दूध, दुग्धजन्य पदार्थ असेल, मध असेल की अंडे असतील, जे आपण वेगनमध्ये घेत नाही किंवा निषिद्ध मानतो. वेगन फूडचा अर्थ हाच होतो की प्राण्यांपासून मिळालेले पदार्थसुद्धा वर्ज्य आहेत. म्हणजेच आपल्याला माहीत असेल की गाईपासनं भेटलेलं दूध असेल, त्याच दुधाचे आपण वेगवेगळे पदार्थ बनवतो, किंवा मधमाशांपासून आपल्याला मध भेटतं किंवा कोंबडीपासून अंडे भेटतात. त्यामुळे हे सगळं आपण त्या त्या वेगन लोक ते घेणं टाळतात. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे खूप सारे लोक हाय प्रोटीन्सच्या नावाखाली नॉनव्हेज फूड प्रेफर करतात. म्हणजेच काय, आपल्याला माहीतच असेल की आपल्या नॉर्मल ह्युमन बिंगचा विचार केला तर प्रत्येक माणसाला 1 किलो मागे 0.8 ग्रॅम इतकं आपल्याला प्रोटीन हवं असतं. म्हणजेच एक 60 किलो वजनाचा माणूस घेतला तर मिनिमम 90 ग्रॅम इतकं प्रोटीन आपल्या शरीरात रोजच्या रोज गेलं पाहिजे, जे की आपल्या व्हेजिटेरियन फूडमधनं मिळत नाही. म्हणून खूप सारे लोक नॉनव्हेज प्रेफर करतात. परंतु ह्या नॉनव्हेजचा जर जास्त प्रमाणामध्ये वापर झाला किंवा खूप जास्त प्रमाणात खाल्लं गेलं तर आपल्याला यापासून खूप जास्त साईड इफेक्ट जाणवतील. आणि त्यातील सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे जे काही प्रोसेस केलेलं मीठ असतं किंवा ज्याला मटण म्हटलं जातं, आजकाल बाजारामध्ये प्रोसेस केलेलंच मीठ आपल्याला अवेलेबल असतं आणि त्यामुळे आपल्याला कॅन्सर असेल किंवा हार्ट डिसीज असतील यांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे हे फूड खाणं प्रामुख्याने टाळायचं आहे किंवा जर तुम्हाला खायचंच असेल तर आठवड्यातनं एकदा आणि फार फार तर दोनदा तुम्ही खाऊ शकता, जेणेकरून आपल्या शरीराला त्याचा जास्तीचा त्रास होणार नाही आहे. परंतु खूप सारे लोक असे असतात की आठवड्यातनं जास्ती वेळात तर नॉनव्हेजच फूड खातात आणि मग अशा नको असलेल्या आजारांना तोंड द्यावे लागते. त्याचप्रमाणे अशी देखील मान्यता आहे की आपण काय खातो याच्यावरनं आपला स्वभाव ठरत असतो. कारण असं म्हणलं जातं की आपल्याला जे आपण जेवण घेत असतो ते फक्त आपलं पोट भरण्यासाठी नाही, तर आपला जो काही पीस ऑफ माइंड आहे किंवा जी मेंदूची विचार करण्याची क्षमता आहे तिच्याशी रिलेटेड असतो. म्हणजे तुम्ही खूपदा असं ऐकलं असेल की जर नॉनव्हेज खाणारी व्यक्ती असेल तर ती जास्त चिडखोर असते किंवा खूप जास्त रागिष्ट स्वभावाची असते. आणि यावरूनच आपल्याला माहीत असेल की सात्विक, राजसिक आणि तामसिक असे प्रकार पडतात. आणि आपल्याला माहीतच असेल की जे लोक प्युअर व्हेजिटेरियन आहेत त्यांना आपण सात्विक लोक असे म्हणतो किंवा सात्विक कन्झ्युमर म्हणतो. त्याचप्रमाणे जर का तुम्ही फक्त आणि फक्त नॉनव्हेज खात असाल तर त्याला तामसिक म्हटलं जातं आणि व्हेज आणि नॉनव्हेज जर दोन्ही खात असाल तर राजसिक म्हणून तुम्हाला ओळखलं जातं. आणि आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण जे काही खाणं खात असतो ते आपली बॉडी नरिश होते म्हणून नाही, तर व्हायब्रेशन्स ऑफ माइंड आहे ते चेंज करत असतात. आणि त्यामुळे तुम्ही आठवड्यातनं एखाद्या वेळेस खाल्लं तर काहीच हरकत नाही, ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. परंतु जास्तीत जास्त व्हेज फूड प्रेफर करायचं आहे. आणि व्हेजमध्ये सुद्धा खूप सारे असे ऑप्शन्स आहे की जे हाय ऑफ प्रोटीन्स आहेत. फॉर एक्झाम्पल आपण सोयाबीनचे जे काही चंक्स म्हणतो ते जर घेतले त्याच्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन असतं आणि तुमच्या शरीराला जितकं गरजेचं आहे तितकं ते सोया चंक्स प्रोव्हाइड करतात. त्याचप्रमाणे आपण ज्या काही रोजच्या डाळी खातो किंवा कडधान्य खातो त्यातनं सुद्धा आपल्याला प्रोटीन्स हे मिळतच असतात. त्याचबरोबरीने फायबर्स देखील मिळत असतात जे की आपल्या डायजेशनसाठी महत्त्वाचे असतात. त्यामुळे प्युअर व्हेज फूडचा कुठलाच साईड इफेक्ट नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणि जे लोक देवाला मानतात त्यांना माहीतच असेल की श्री भगवद्गीता हा असा एक ग्रंथ आहे की ज्याच्यामध्ये जगातील कुठल्याच प्रश्नाचं उत्तर नाही असं नाही. तुम्हाला कुठलाही प्रश्न पडू द्या जगाच्या पाठीवर, त्याचं उत्तर तुम्हाला भगवद्गीतेत भेटेलच. आणि याच भगवद्गीतेच्या 17व्या अध्यायामध्ये 10वी ओवी आहे किंवा ओळ आहे ती अशी आहे की यात याम गतरसम पूतिपर्युषितम च यत उच्छिष्टमपि चामेध्यम भोजनम तामसप्रियम. याचा अर्थ असा होतो की 3 तासांपेक्षा अधिक काळापूर्वी शिजवलेले अन्न, बेचव, नासलेले, दुर्गंधीयुक्त, उष्टे आणि अपवित्र पदार्थांपासून बनवलेले अन्न हे तमोगुणी लोकांसाठी प्रिय असते. आणि याच वर्ण हर्बिओरस आणि कार्निओरस असे दोन प्रकार पडले जातात, ज्याच्यामध्ये फक्त प्युअर जे काही व्हेजिटेबल्स, फ्रूट्स.
आणि हर्ब्सशी रिलेटेड प्रोडक्ट कन्झ्युम केले जातात त्याला हर्बिओरस. तर हे हर्बिओरस जे काही ॲनिमल्स आहेत ज्यांना कार्निओरस कन्झ्युम करतात आणि ह्याचवरनं आपली अन्नसाखळी तयार होते. आणि जर अन्नसाखळीचा विचार केला तर ज्यावेळेस आपण व्हेजिटेबल्स, फ्रूट्स किंवा जे काही हर्ब्स आहेत त्याच्याशी रिलेटेड जर का आपला आहार घेतला तर आपल्याला त्यातनं 100% एनर्जी भेटत असते. परंतु जर का आपण नॉन व्हेजिटेरियन फूड प्रेफर केलं तर ऑलरेडी 100% एनर्जी ती त्या ॲनिमलने कन्झ्युम केलेली असते आणि ज्यावेळेस ती आपल्याकडे येणार असते ती फक्त 50% येते. म्हणजे आपण जरी प्रोटीनच्या नावाखाली मीठ किंवा मासे खात असू तरी त्यातनं आपल्याला जे काही एनर्जी गेन आहे तो पूर्ण भेटणार नाही आहे, तो निम्माच भेटणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण विचारपूर्वक ऐकला असेल तर एक गोष्ट नक्की लक्षात येईल की केव्हाही नॉन व्हेजिटेरियन फूडपेक्षा व्हेजिटेरियन फूड हे नेहमीच फायद्याचं ठरणार आहे. परंतु ज्याचा त्याचा चॉईस आहे, ज्याला काय खायचं आहे, व्हेज खायचं आहे, वेगन खायचं की नॉन व्हेजिटेरियन खायचं आहे, हा ज्याचा त्याचा पर्सनल चॉईस आहे. परंतु व्हेजिटेबल फूड आणि त्याचबरोबरीने दुधाचा विचार केला तर गाईचं दूध किंवा शेळीचं दूध जे आपल्या पचनासाठी हलकंच आहे परंतु ते तितकंच पोषक आहे. जर म्हशीचं दुधाचा विचार केला तर ते पचायला जड असतंच असतं. त्याचप्रमाणे त्यातली पोषण तत्वे आहेत ती इतकी गरजेची नसतात जितके गाईच्या दुधामध्ये असतात. आणि म्हणूनच म्हटलं जातं की गाईचं दूध जसं गाई चपळ असते तसंच गाईचं दूध पिणारे लोकंसुद्धा चपळ असतात. आणि म्हणजेच आपण म्हणतो की आपण काय खातो पितो याच्यावर आपला स्वभाव ठरत असतो. आमचा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा आणि चॅनल आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.